Good morning friends, my name is Kalyani. Friends, today our classmate Diksha Rathod is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking and writing in English, using the correct tense is very important. There are three main tense, present tense, past tense and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So, friends, let's listen carefully and learn together. Thank you. Good morning, friends. My name is Diksha. i learn learning 7th standard. My school name is Jordi Base Primary School Parody. Today, we will learn simple present tense.

रानी यू वी दे ही ही राम रानी याला एस लागतो आता आपण वाक्य करूयात आय विन मी जिंकते ही विन्स तो जिंकतो वी ती विंस तीजिंग कते राम विंस राम जिंग कतो रानी विंस रानी जिंग कते यू यू विन तुम ही जिंग कता वी विन आमी जिंग कतो दे विन ते जिंकतात या पुढचे मी तोंडी सांगते माय फादर विन्स माझे वडील जिंकतात माय मदर विन्स माझी आई जिंकते माय सिस्टर विन्स माझी बहीण जिंकते माय ब्रदर विन्स माझा भाऊ जिंकतो माय टीचर विन्स माझे माझे शिक्षक जिंकतात हा का जसा मला समजला तुम्हाला तुम्हालाही समज हा का जसा मला समजला तुम्हालाही समजला असेल थँक्यू छान रिक्षा तुम्ही छान घेतलं थोडंसं त्यात स्पष्ट करायचं या काळामध्ये व्हर्बला यस किंवा ई एस लागतं तुम्ही सांगितलं ही सी राणी राजू आहे की नाही यांना लागतं बाकी छान प्रयत्न होता पुढच्या वेळेस आणखी चांगला प्रयत्न करूया हां